बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत.
पावसाळ्याच्या टायमाला एक मजा काय वेगळीच असते शेती करण्याची.
ना
सध्या ती करायला मिळत नाही मजा. पूर्वी लहानपणापासून आपलं ह्याच्यामधूनच आपण पुढे गेलेलो असल्यामुळं आपल्याला शेतीमध्ये थोडीशी आवड.
जी शेती आव्हान, ह्याला आव्हान म्हणतात. आता 8 दिवस झाले असेल ना, 8 दिवस लाव, 8 दिवस पेरून झाले आणि आज मस्तपैकी आता कोंब आलाय, ह्याला आव्हान. ही गुरं आहेत आणि ही गाताडी आहे. आणि बघा इकडे वैरण भरले ना, हे पेंडा.
हा.
हे बघा, हा ह्याला काय बोलतात, हे लोंढा ना, लोंढा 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 म्हणजे हा बैल मेढी म्हणा किंवा इतर जी लाकडं असतात ती पावसाळ्यात संरक्षणासाठी अशी वाड्याच्या खाली असं.
लोणना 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 म्हणजे
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना, काळजी घ्या. तर मंडळी, मी आहे सध्या कोकण नगरीमध्ये आणि गावाचं नाव आहे Devhare गाव. आज Devhare गाव म्हणजे मित्राचं गाव, नितेश, त्याचबरोबर भाऊजी निलेश भाऊजी यांच्या गावी आलो. सो मंडळी, इथे आल्यानंतर खूप छान वाटलं, समाधान वाटलं. आणि पावसाळ्याचा माहोल असल्यानंतर इथला कोकणातला जो माहोल असतो हा अनुभवण्यासारखा असतो, शब्दात मांडणं खूप कठीण आहे. हिरवीगार वनराई, त्याचबरोबर शेती आणि मस्तपैकी झुळझुळ वाहणारे झरे. आणि इकडचं विशेष आकर्षण म्हणजे इथला सौंदर्य हे आपल्याला पाहायला मिळतं. सो आता आलेलो आहे मी देवाऱ्यामध्ये. सो म्हणजे हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama vlog. सो मंडळी, मी आता देवाऱ्यात आल्यानंतर नितेश दादा आणि निलेश भाऊजी यांच्या इथे आहे आणि साफसफाई वगैरे चालू आहे. सो मंडळी, चला हा ब्लॉग सुरुवात करूया. हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे एवढं तर नक्कीच आहे. भाऊजी साफसफाई करतायत, गावी आल्यानंतर कसं वाटलं?
हा, मस्त एकदम, खूप छान.
एक नंबर. साफसफाई चालू झाली घराची. आणि
आल्यानंतर थोडंसं करायला पाहिजे ना.
दुसरे बंधू तिकडे निलेश भाई,
नितेश भाऊ मोडकले.
नितेश भाऊ मोडकले. मस्त भाई, आल्यानंतर कसं वाटलं?
एकदम जलसा, स्वर्गात आल्यासारखं वाटलं, स्वर्गात.
जलसा ना? साफसफाई चालू झाली घराची आणि मी तुम्हाला आता घर दाखवतो.
हे बघा, हे कोकणातलं निसर्गात वसलेलं असं टुमदार असं घर आणि या घरासमोर असलेली ही शेती, कमाल शेती आहे. बघा शेती दाखवतो ही. हे बघा, इथे एक त्याला कोंब आलेत आणि हा बघा, हा घरासमोरचा असलेला परिसर. ते बघा, हे सुंदर असा परिसर आहे आणि ही कोकणातली मजा आहे, हे कोकणातला आनंद आहे. या पावसाळ्याच्या दिवसात आला तर छान अनुभवायला मिळतं. आणि हे घर बघा भाई, खरंच मनापासून गावी आल्यानंतर काम करतोय, पोता मारतोय आता, फ्रेश नाही झाला काय नाही, आला आणि डायरेक्ट कामाला सुरुवात केलं. हे घर आहे, आता प्लास्टिक लावलंय आणि या घरासमोर असलेली शेती, त्याचबरोबर सुंदर असं निसर्ग आणि हे अंगण कोकणातलं. आणि तुम्हाला मी एक कोकणात अजून एक गोष्ट दाखवतो, तुम्हाला नक्कीच आवडेल, ते म्हणजे हे नांगर. हे नांगर खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं कोकणात. आणि आता सगळेजण टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने आता नांगराऐवजी मशीन वापरायला लागले, कारण की तेवढं आपल्याकडं बैल उपलब्ध नसतात, त्याचबरोबर माणसं काम करणार असतात, त्याच्यामुळे मग ट्रॅक्टर वापरतात. पण आता हे बघा, हे नांगर आहे एक जुनी पारंपरिक पद्धतीचं. हे बघा, हे ह्याला फाल म्हणतात, फाल. आणि इथे बैल लावतात या साईडला आणि इथे जोकाड, जोकाड बोलतात त्याला, जोकाड, बरोबर ना? सो हे पारंपरिक पद्धतीने आपलं चालत आलेलं जोकाड आहे. आणि ही शेती तुम्हाला दाखवतो, शेती पण कशा पद्धतीने आता आले. हे बघा, हे बघा, पेरलेलं तर हळूहळू उगवलंय, कोंब आलंय मस्तपैकी. काही 15-20 दिवसामध्ये मोठं होऊन जाईल. आणि बघा इकडे पण मस्तपैकी हिरवागार वनराई झाली आणि वरती तुम्हाला सुंदर असा पसरलेला डोंगर पाहायला मिळतोय. हे बघा, कमाल आहे.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत. जी शेती आव्हान, ह्याला आव्हान म्हणतात. आता 8 दिवस झाले असेल ना, 8 दिवस लाव, 8
8 दिवस झाले. हां,
8 दिवस
दिवस पेरून झाले आणि आज मस्तपैकी आता कोंब आलाय, ह्याला आव्हान बोलतो. आणि हे बघा हे आता शेतात आल्यानंतर हे
फोड बेर सगळी झाली.
ही फेड बेर झालेली आहे.
बघा पाय कसे आतमध्ये जात आहेत. आणि हे आपल्यासोबत बंधू आहेत, काय सांगाल?
फोड बेर. नमस्कार,
तुमचं नाव सांगा आणि काय सांगा.
माझं नाव निलेश मोडकले.
हां
आता बघा लावणीची सुरुवात होईल काही दिवसात, 8 दिवसामध्येच.
हां
आणि आता फोडबेर झालेली आहे. आता बघू, याचीच वाट बघतोय, लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं सुरुवात करता येईल.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही पूर्ण शेती आहे हे वरपर्यंत. आता बाबांनी आईने हे सगळं करून घेतलेलं आहे.
यावर्षी या इकडेच आपण कलिंगडची शेती केली होती.
थांबा थांबा. हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नितेश मोडकले.
हां, आणि तुम्ही दरवर्षी शेती करण्यासाठी गावी येता
दरवर्षी 8 दिवस आम्ही गावालाच असतो. पावसाळ्याच्या टायमाला एक मजा काय वेगळीच असते शेती करण्याची.
ना?
सध्या ती करायला मिळत नाही मजा. पूर्वी लहानपणापासून आपला ह्याच्यामधूनच आपण पुढे गेलेलो असल्यामुळं आपल्याला शेतीमध्ये थोडीशी आवड आहे.
हां, नांगर वगैरे धरता ना तुम्ही पारंपरिक पद्धतीने?
एकदम मस्त पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. कोणत्याही पद्धतीचा म्हणजे आधुनिक असं कोणतं उपकरण वापरलं जात नाही.
उपक्रम
बरोबर, पारंपरिक पद्धतीने बैल नांगर.
बैलांच्या ह्याच्याने नैसर्गिक नैसर्गिक शेती असे बोलू शकतो आपण. कुठलाही आवाज नाही शेतीला, कोणतंही म्हणजे नुकसान असं होईल असं कोणतंही वापर होत नाही शेतीमध्ये.
काय सांगशील, गावी आलाय भाऊ आज आपण बरेच दिवसांनी, कसं वाटलं इथला माहोल?
होय. अरे स्वर्गात स्वर्गात आल्यासारखं वाटतं. स्वर्गसुख जे बोलतो ना ते गावाला आल्याशिवाय कळतच नाही.
Correct correct correct.
समय आहे बघ, बाबांचं पाण्याचं नियोजन बघ. म्हणजे समजा खाली आपण म्हणतो नाही पाणी घ्यायचं तर बांध तोडताना तोडायचं नाही, तर त्यांनी बघ पाईप टाकून घेतलेलं आहे.
हां, हो, नियोजन नियोजन, प्लास्टिकचं नियोजन, प्लास्टिक
बरोबर नियोजन म्हणजे प्रत्येक बांधामध्ये त्यांचं तसंच केलेलं आहे त्यांनी, की म्हणजे आपल्याला
म्हणजे बांध फोडायची गरज नाही.
बांध फोडायची काहीच गरज नाही.
पाणी वरून जर पाणी असेल तर आपोआप सगळीकडे पाणी येतो.
बरं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे नांगर ठेवून, इथे नांगर उभा ठेवून आम्ही घरी जाऊन जेवू शकतो.
हा,
बरोबर.
असे आपले बैल आहेत, ते तिथे उभे ठेवले, त्यांना बोलायचं फक्त जेवायला चाललोय रे थांबा, तिथे आपले उभे राहणार.
ते कुठेही जात नाही.
मग ते कुठे जाणार नाही,
थांबतात तिथेच?
हा,
तिथेच थांबणार.
ते आपण हो मामा हो मामा वरागे वरागे बोलतो, ते पण त्यांना
हा, होय होय हो,
होय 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 होय
बरोबर कळतं ना?
होय होय, पुढे पुढे हो, मागं
होय हो, पुढं
पुढे हो.
सर, वरागे, पायाशी ये, हे
सर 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 असं.
पायाशी.
ही म्हणजे ते तुम्हाला बोलायची गरजच नाही. ते आपोआप आपलं ते त्याच्या जागेवरती ते बरोबर फिरणार तो.
बरोबर. मम्म मम्म पायाशी घे, पायाशी बुवात.
म्हणजे पायाशी बुवा बुवा म्हणजे त्याला पण प्रेमाने आपला आपण बोलतो ना, आपला बॉस कसा पाठीवरती आपल्याला शिव्या घालून बोलतो, पण आपण प्रेमाने त्यांच्याकडे बोलतो, वा कर चल पुढं आपण असं.
पुढे चल. बरोबर बरोबर. तुम्ही काय सांगाल?
आता काय मस्त एकदम रूप आलेलं आहे शेतीला.
आता थोड्या दिवसात लावणीची सुरुवात होईल, अजून मजा येईल. आवन धवायला पण मजा येते.
हम्म.
हा, आता कुठं आहेत कोण, आपण जेवढं करणारी करतायत, बाकी सगळ्यांनी सोडलेली आहे. आपल्याला आवड आहे तोपर्यंत करायचं, हे सोडायचं तर नाहीच आहे.
बरोबर.
असं आहे. मग समोर हे रम्य वातावरण
हे डोंगरात मस्तपैकी धुकं पसरलंय.
सकाळचं, हे दुर्गाडीचा डोंगर म्हणतात त्याला, याला दुर्गाडीचा डोंगर म्हणतात.
अच्छा.
इथूनच दादा आमचे पडले होते.
हा, त्या ती हा
कोण दादा पडले होते? <laughs> कसे काय?
ती जुनी आठवण आहे का?
मला 8चा आकडा आहे.
कसे काय?
हा, ती एक
दुर्गाडीवर म्हणजे ती एक वेळ असायची. हा दुर्गाडीवर जायचं म्हणजे काहीतरी वेगळं वाटायचं त्यावेळेस.
जायचं अशी पार्टीच होती काहीतरी लहान सगळ्यांची, त्याच्यामुळे तो पाय सरकला आणि खाली आलो.
लागलं नाही ना काय?
नाही नाही, लागलंच होतं, चांगलंच लागलेलं.
<laughs>
निशाणी आहे डोक्यामध्ये.
<laughs> आठवण आहे ती.
आठवण आठवण आठवण. सो मंडळी हे बघा, ही शाळा, ती
ही आमची शाळा समोर, ही जी दिसते समोर ती शाळा.
शाळा. ओके. आणि हा सुंदर असा डोंगराचा परिसर आणि या डोंगरामध्ये वसलेले हे गाव. आणि आता गावामधील आपण
ती बघ समोरच आहे ना, ही रहाट दिसते, तिथे शिव महादेवाचं स्वयंभू शिव मंदिर.
हे ब्ल्यू कलरचं आहे.
हे नाही, ही जी रहाट आहे ना,
हे
हां.
या राटीमध्ये हे हॉस्पिटल,
हॉस्पिटल आहे आपलं.
अच्छा.
हे हॉस्पिटल.
काही दिवसांनी शेतीला सुरुवात होईल लावणीला.
जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये लावणीला सुरुवात करते.
8 दिवसामध्ये लावणीला सुरुवात होईल ना?
8 दिवसामध्ये 100% लावणीला सुरुवात होईल. त्या हिशोबाने रोपं तयार झालेली आहेत.
आणि वर्षभर आपण ज्याच्यासाठी मेहनत करतो, जीवापाड मेहनत करतो, अगदी मशागत करण्यापासून, साफसफाई करण्यापासून, फोड बेर, अगदी पेरणी करण्यापर्यंत ही मेहनत.
हा, साफसफाई, खोड बेर शेवट येतं.
हे बघा, हे शेण आहे ना, शेणखत आहे ना, शेणखत आहे.
हा, हे शेणखत आहे, नॅचरल नॅचरल.
हा शेणखत नॅचरल आहे.
हा,
आणि हे खत टाकल्यानंतर पिकाला चांगला कोंब येतो, बळ येतं चांगलं.
अजून चांगलं बळ येतं, बळ येतं. ये दादा या, रमेश कुळे.
हां. रमेश कुळे. अरे कुळे माझ्या गावाले की काय म्हण, मी पण कुळेच.
हा, तुमचीच भावकी आहे.
काय कसे आहात?
हा जरा
काय शेतीची कामं सुरुवात झाली?
तिची कामं आहे अजून, हा एवढाच आहे अजून.
अच्छा.
असंच आहे.
कसं आहे म्हणजे आता गावी आलो आम्ही बऱ्याच, म्हणजे मी जवळजवळ एक 10-15 वर्षांनी पावसाळ्यात आलोय. मजा आहे इथला अनुभव भारी आहे इथला.
हा हा.
काय सांगाल तुम्ही, गावी राहता आणि इथे राहिल्यानंतर कसं वाटतं इथलं?
इकडे गावाला काय आपले मस्त एकदम हवेशीर हवा सगळा
आनंदी आनंद
मस्त एकदम. आता आणखीन बघायला गेलं तर आणखीन हवेशीर मग सुरुवात.
झाल्यानंतर
आव्हान खताला सुरुवात ना?
हा.
हा, तर
हा
बरोबर.
देवाच्या म्हणजे आपल्या ग्रामदेवताच्या देवळामध्ये आहे ना हा प्रोग्राम केला जातो. प्रत्येक गावामध्ये पद्धत असते. म्हणजे सुरुवातीला आपण जेव्हा लावणी लावायला सुरुवात करतो
पालजत्रेचा
देवाचा देवाचा पहिला करायचा.
त्यावेळेस पालजत्रा हा म्हणजे ही केली जाते. म्हणजे देवाकडून एक परमिशन घेतली जाते, बाबा शेती कामाची आम्ही आता सुरुवात करत आहोत, तर
सुरुवात कर.
लक्ष ठेव.
सगळ्यांची कामं व्यवस्थित होऊ दे, गाई गुरांना कुठली दुखापत न होऊ दे, माणसांना कुठली दुखापत नको होऊ दे आणि आमचं पीक पाणी व्यवस्थित होऊ दे.
बरोबर.
हे त्या पाठीमागचा उद्देश.
दादा आता काय
शेती आहे, ही शेती करण्याची प्रोसेस ही काही वेगळी असते. म्हणजे पहिला आपण साफसफाई करतो या चोंड्याची. तर साफसफाई केल्यानंतर मग आपण भाजवण करतो. भाजवण झाल्यानंतर मग या शेताला व्यवस्थित साफसफाई केली जाते आणि पावसाळा आल्यानंतर म्हणजे पावसाळा येण्याआधी इथे पेरणी केली जाते आणि पेरणी केल्यानंतर मग हे अशा पद्धतीने कोंब येतात आणि हे कोंब आल्यानंतर एक 15 ते 20 दिवसाने हे कोंब हळूहळू मोठे होतात आणि त्याला मग पिकं येतात आणि पिकं आल्यानंतर याची लावणी केली जाते आणि लावणी केल्यानंतर एक काही दिवसाने त्याला कापणी केली जाते आणि कापून नंतर भात हा आपल्याला उडवी डालला जातो. एक घरामध्ये किंवा खला म्हणतात त्या ठिकाणी डालला जातो आणि नंतर मग जोडतात तो आणि त्याच्यानंतर मग ते आपल्याला धान्य मिळतं, आपल्याला भात मिळतो. सो ही अशी प्रोसेस असते, ही लेंदी प्रोसेस असते. ही कोकणातल्या जे शेतकरी राजा आहे त्याला ही प्रोसेस माहिती असते आणि ही प्रोसेस म्हणजे हे काम करण्यात आहे ना खूप मजा येते, एक आनंद असतो, एक म्हणू शकतो आपल्याला एक समाधान मिळतं. ही कोकणातल्या शेतकरी राजाची ही खरी संपत्ती आहे, हे खरा आनंद आहे. सो म्हणजे आपण आता शेत पाहिलं, आता आपण हळूहळू हे बघा घर, हे घर आहे, हे घर आहे बॅक साईडने आणि आता आपण घरच्या आजूबाजूचा परिसर पाहूयात. तर चला आपण आता वाड्यात जाऊया. वाड्यात गुरं आहेत ते पाहूया. हे काय तेरीच आहे ना?
नाही नाही, तेरी नाही आई,
ह्या गुरांना काय आजार बिजार आला तर हिचा कांदा पाजतात.
अच्छा,
औषध आहे.
मंडळी याला देव तेरी म्हणतात. गुरं असतात आपले, त्या गुरांना जर आजारी वगैरे पडली तर ह्याचा काढा करून पाजतात. हे नैसर्गिक आहे ना, कोणत्या डॉक्टरचं ना कोणत्या मेडिकलचं, हे नैसर्गिक आहे ना.
हा. हॅलो.
चला आपण आता खरंच खूप क्वचित पाहायला मिळतात असे वाडे आणि आपण आता वाडा हे बघा.
थोडंसं लाईट
ये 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 ये, घाबरू नको. लाईटमुळे, लाईटमुळे.
नाही त्याच्यामुळे आपण थोडंसं लाईट मारतोय, घाबरतोय. काय नाव ते? कपिल.
याचं कपेल.
अच्छा, कालू,
हा कालू आणि तो टिकू.
टिक्कू.
त्या दोन पाड्या.
ते पाडे आहेत दोन. हा बघा, हा हा हे घातला आपला पेंडा आहे ना, पेंडा खायला घातला, पेंडा खायला घातलाय.
वास घेतल्यावरती बरोबर. हे आता पेंडा घात तिकडून घे.
लाईट नाही त्याच्यामुळे मी बॅटरीचे लाईट मारून तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आता गुरं पण कमी झाली ना, आता गुरं राहिलीच नाही कोणाकडे. आता सगळी गुरं विकायला लागली लोक, कारण की आता पालनपोषण करणं थोडं कठीण झालं त्याच्यामुळे. हा छोटा पाडा आहे, भारी आहे रे एकदम,
पाडी.
पाडी आहे.
त्याच्यावरती मार.
ही बघा, ही गाताडी बोलतात ना हिला, ही गाताडी.
हा, ही गाताडी.
आणि इथे गुरा बांधण्यासाठी बघा कसं बनवलंय दावा.
दावा
हे बघा,
येतो.
ही गुरं आहेत आणि ही गाताडी आहे. आणि बघा इकडे वैरण भरले ना, हे पेंडा पेंडा बैलांना घालायला रात्रीच्या नाही म्हणजे पावसाळ्यात घालायला पेंडा घातला.
हा
बघा पेंडा, आतमध्ये लाईट नाही त्याच्यामुळे दिसत नाही.
बाबासाहेब.
हा पेंडा गुरांना घालण्यासाठी आहे. जे आता पावसात कसं होतं, पावसाळ्यात बाहेर सगळं ओलं होतं, त्याच्यामुळे हा आपण पेंडा ठेवतो जेणेकरून पावसात आपल्या गुरांना घालण्यासाठी होतो.
ऐक ना,
हा छोटी पाडी आहे. हे बघ किती गोंडस आहे ना. हा एक बैल, हा नांगराला वापर होतो त्याच्या बैलाचा. आणि हा बघा, हा इकडे एक आहे आणि हा वाडा आहे.
असं पण 12 नंतरच झालं.
हे बघा, ह्याला टोके बोलतात. टोके, टोके म्हणजे जेव्हा आपण शेतीची कामं करायला घेतो त्यावेळेला आपण शेतामध्ये बैलांना जुमतो, त्यावेळेस जे खाली शेती झालेली असते म्हणजे कोंब आले असते ते खाऊ नये म्हणून यासाठी हा टोके आहे. आणि इकडे सर्व सामान ठेवलेलं आहे, जोकाड वगैरे.
आलो आलो.
आणि हे बघा, हे बघा, हा ह्याला काय बोलतात, हे लोंढा ना, लोंढा, लोंढा, लोंढा म्हणजे हा बैल जास्त मस्ती करू नये, कुठं पळू नये म्हणून त्याच्यासाठी बांधलेला गळ्यात एक लोंढा, म्हणजे तो जास्त पळत नाही त्याच्याने.
लोणना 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 म्हणजे लोणना
हे बघा, हा असा वाडा आहे.
बनवलंय बरोबर.
वाडा तुम्ही बघितला. हा भाई आता उठून आला झोपेतून.
हे रोशन कुळे.
रोशन कुळे, कुळे कुळे मगाशी ज्यांचे बोलत होते वडील, त्यांचा मुलगा.
हा,
हे बघा, आणि केळीचं झाड.
बारमाही येतं.
हा
दाखव वरती.
बारमाही. हा बघा पसावले वरती,
दाख दाख आतमध्ये जा इथून.
तिकडून बघू त्या वाड्याच्या तिथनं बाहेर पड.
हा इथून इथून.
हे बघा पसावले. कुठे गेले?
काय रे?
कोणाच्या आवाडामध्ये आता दिसतंय का हे सगळं?
बारमाही आहे,
मग नाही नाही, कोणाच्या आवाडामध्ये आता राहिलंय का?
हा,
केळी नाही राहिले बघा, केळी पसावले बघा.
मग
तिकडचा पण ते दाखव, मोठा आहे तो.
आणि हा नारळाचं झाड आणि हा वाडा
इथे पण आहे बघ समोर छोटी
कुठे?
या साईडला.
हा बघा इकडे पण आहे, पसावले केली.
मग मग बारमाही आहे.
पावसात पण कसे काय आहे?
आता पावसाळ्यात आपल्याला केळी भेटतात ना.
आता एक तोडली हाव.
हे थांब रे.
ही इकडे आपण जर पाहिलं तर तुम्हाला एक गोष्ट मी दाखवतो. हा ही बघा, ही केळ आहे मगाशी दाखवले त्याप्रमाणे. आणि हे बघा, ह्याला आवट बोलतात. हे आपल्याला जे अंगणामध्ये लागतात ना अंगण बनवण्यासाठी, मेढी म्हणा किंवा इतर जे लाकडं असतात ते पावसाळ्यात संरक्षणासाठी अशी वाड्याच्या खाली असं संरक्षण केलं जातं, म्हणजे भिजू नये यासाठी याला आवट म्हणतात. आणि ही पावसाळ्याची तयारी म्हणजे पावसाळ्यात लाकडं भिजतात ना, फाटी फाटी म्हणतो आपण याला, तर ती रहाट बनवून ठेवले त्याच्यामध्ये संरक्षणासाठी. ही पावसाळ्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि इकडे हा आवट आहे आणि ही लाकडं पावसाळ्यातील संरक्षणासाठी वरती छप्पर टाकून ठेवलेले आहेत व्यवस्थित. आणि ही केळीचं झाड आहे, हे बघा आत्ता पण केळी आलं आहे बघा, ची तयार सगळी पावसाळ्याची. सो अशा पद्धतीने हे वाडा आहे इकडे मगाशी दाखवल्याप्रमाणे. ही पावसाळ्याची ही पूर्ण प्लॅनिंग वाईज कोकणातली पारंपरिक पद्धतीने असे सगळे पूर्वापासून प्लॅनिंग असते की. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग आपण इकडेच थांबवूया आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा कोकणातला ब्लॉग कसा वाटला. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला मंडळी, बाय बाय.